झाले सकाळ झाली, बाप लेकाचे झाले कुटाणे चालू. फक्त सकाळ व्हायला पाहिजे, चालूच होते लगेच. काय चालू असतं मिली बघत दोघाची, काय कळत नाही. एवढे दोघं हे कारस्थानी आहेत ना, मिळून मिसळून कामं करते ते. कोणाचं काय कोणाचं काय. बाबड्या कुठून पाडले कॅलेंडर खाली रे? ते बघ ते बघ
ओय ओय काय चाललंय?
ते बघ, त्याने गोळा केलंय ते गोळा, गोल गोळा, ते बघ.
ओय नक्काने फाटून. अयो काय चाललंय? सर्ग येऊ का? येऊ तिथं?
नाही काय करू शकत म्हणून. ये जा की.
काय चाललंय? काय चाललंय? धुप्पू धुप्पू कशासाठी आता का पळतो? थांब की.
या बाहेर या, ओ त्या डेटमधून बाहेर या, कॅलेंडरमधून. लय डेंजर पोर आहे ते. ते बघ भांडणं.